कॉलर नाही, बळाचा वापर नाही करायचा. बळाचा वापर नाही.
वकील साहेब, बसा.
बळाचा वापर करता
अहो, मग तुम्हाला सांगतोय, बसा बसा.
नाही.
तालुका कडकडीत बंद, समस्त आदिवासी संघटनांचा बंद यशस्वी. समस्त आदिवासी संघटनांनी वेळोवेळी जिल्हा प्रशासनाला कारवाईचे पत्र दिले, परंतु कारवाई होत नसल्याने नाराजी. समस्त आदिवासी संघटना जिल्हा नंदुरबारतर्फे भूमाफिया चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी, विधान परिषद सदस्य यांनी आदिवासी संघटनांना तीन पाट असा जातीवाचक शब्दप्रयोग करून संपूर्ण आदिवासी समाजाला अपमानित केल्याबद्दल त्यांच्यावर पोलीस ठाणे शहादा येथे ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करीत असल्याविरोधात, ॲट्रॉसिटी संबंधित गुन्ह्यातील आरोपींना पोलीस अटकच करत नसल्याविरोधात, आदिवासींवर वारंवार होणाऱ्या अन्याय अत्याचारांविरोधात ॲट्रॉसिटी कायदा संरक्षणासाठी दिनांक 12 जून 2025 रोजी शहादा तालुका बंदचे आवाहन केले होते. शहादा शहर कडकडीत बंद पाडून आमदार चंद्रकांत रघुवंशीचा तीव्र निषेध नोंदवण्यात आला. या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल शहादा शहरातील सर्व व्यापारी, व्यावसायिक, दुकानदारांचे आदिवासी संघटनांनी आभार व्यक्त केले आहेत. अनुचित प्रकार घडू नये म्हणून शहादा शहरात कडक बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. पोलिसांनी काही आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले आहे. तेव्हा काही काळ तणाव निर्माण झाला. आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतल्यानंतर शहादा पोलीस ठाण्यासमोर हजारो लोकांनी गर्दी केली. आम्हालाही ताब्यात घ्या अशी आंदोलनकर्त्यांची मागणी केली. परंतु पोलिसांनी जास्त गर्दी बघून पोलीस ठाण्यासमोरील लोकांना ताब्यात घेण्यास नकार दिला. बिरसा फायटर्स, भारत आदिवासी संविधान सेना, भारतीय स्वाभिमानी संघ, बिरसा आर्मी, भीलवंश ग्रुप शहादा, आदिवासी टायगर सेना, बिरसा ब्रिगेड इत्यादी विविध आदिवासी सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी या बंदमध्ये सहभाग नोंदवला. जिल्हा प्रशासनाला वेळोवेळी कारवाई संदर्भात पत्रव्यवहार करत असूनही कारवाई होत नसल्याने आदिवासी समाजामध्ये असंतोष निर्माण झाल्याने शहादा बंद पुकारण्यात आला होता. शहादा बंद यशस्वी ठरल्याने जिल्हा प्रशासन कोणती कारवाई करणार याकडे जिल्ह्याचे लक्ष लागून आहे.
12 जून आजच्या दिवशी शहादा बंदचं आवाहन आदिवासी संघटनेच्या मार्फत करण्यात आलं होतं आणि या दिवशी या ठिकाणी शहाद्यामध्ये शहादा शहरातील संपूर्ण व्यापाऱ्यांनी शहादा कडकडीत बंद पाडून आदिवासी संघटनेच्या आव्हानाला चांगला प्रतिसाद दिला. त्याबद्दल सामाजिक संघटनेच्या वतीने सर्व व्यापारी बंधूचा आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, शहादा, नंदुरबार.